तालुक्यातील पांडवकालीन समजल्या जाणाऱ्या नागनाथ बेडे या तीर्थक्षेत्री आज महाशिवरात्रोत्सव अगदी उत्साहात जोरात या ठिकाणी सुरू आहे. तसंच काही सामाजिक संस्था असतील, पक्ष असतील, हे या व्यवस्थापनात चोख भूमिका बजावताना दिसत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून या ठिकाणी सरबत वाटप केलं जातंय. या पक्षाचे जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आपल्यासोबत आहेत. साहेब, आपण सकाळपासून या महाशिवरात्रोत्सवामध्ये फिरतात, कशा प्रकारे एकंदर वातावरण आहे आणि हे भक्तिमय वातावरण आपण कशा प्रकारे अनुभवतात?
श्री नागनाथ चरणी ह्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होतो. पांडवकालीन ह्या ठिकाणी मंदिरामध्ये अगदी मनोभावे आज ह्या ठिकाणी भक्तगण येत आहेत. तर सर्व भक्तगणांना महाशिवरात्रीच्या मनापूर्वक शुभेच्छा देतो. सर्व विश्वस्त मंडळीने व्यवस्थित व्यवस्था इथल्या सर्व भक्तगणांची केलेली आहे, प्रशासनानं केलेली आहे आणि शिवसेनेमार्फत ह्या ठिकाणी मोफत सरबताची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली आहे. पुनश्च एकदा सर्व भक्तगणांना या महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतोय.
आपल्या पक्षाकडून आणि आपल्या पदाधिकाऱ्याकडून, जास्त करून युवा पदाधिकाऱ्याकडून चोख असं नियोजन या ठिकाणी केलं जातंय. या पदाधिकाऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
खरं तर आमच्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथल्या भक्तगणांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये ह्या ठिकाणी पूर्ण सहकार्य करत आहेत आणि अशीच सेवा ह्या सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याकडून, कार्यकर्त्यांकडून घडो अशा प्रकारची मी या नागनाथचरणी प्रार्थना करतो.
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा युवा सेना दोडामार्ग यांच्या वतीने उपस्थित भाविकांसाठी सरबत वाटपाचा कार्यक्रम केला जातोय. ज्या ज्यावेळी अशा प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्यावेळी युवा सेना नेहमीच असे समाजोपयोगी कार्यक्रम करत असते. युवा सेनेचे प्रमुख मदन राणे आपल्यासोबत आहेत, त्यांची ही सगळी टीम आपल्यासोबत आहे. आपण यांना विचारणार आहोत. सकाळपासून अतिशय सुंदर या ठिकाणी आपण व्यवस्थापन केलेले आहे. वेगवेगळ्या समाजोपयोगी सहभाग कार्यक्रमात आपला सहभाग असतो. काय बोलाल एकूण आपल्या या उपक्रमाविषयी?
अ, सर्वप्रथम मी या नागनाथ अ, अ, जी आज आपली जी महाशिवरात्र आहे त्या सर्व आलेल्या सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. आमच्या युवासेना परिवारातर्फे मी शुभेच्छा देतो. अ, मी एवढंच सांगू शकतो की अ, आमची स्व- आमचे शिवसेना प्रमुख, पक्षप्रमुख अ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो पाया घालून दिलेला आहे, हाच पाया आम्ही पुढे घेऊन जात आहोत आणि याच्या पुढे पण आम्ही असे समाजोपयोगी समाज उपयोगी जे कामं आहेत ते आम्ही करत राहणार.
हे होते मदन राणे. त्यांनी सांगितलेलं आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण नेहमी शिवसेनेकडनं केलं जातंय आणि तेच उदाहरण या ठिकाणी या महाशिवरात्रोत्सवात दिसतं आहे.
तेरवण मेढेतील या पांडवकालीन नागनाथ मंदिरात आज महाशिवरात्रोत्सव उत्साहात साजरा केला जातोय. यामध्ये विविध सामाजिक संस्था असतील, काही समाजोपयोगी लोक असतील, हे नेहमी त्या ठिकाणी सहकार्य करीत असतात. राजेंद्र निंबाळकर मित्र मंडळामार्फत वार्षिक या ठिकाणी सरबत वितरणाचा कार्यक्रम उपस्थित भाविकांना या ठिकाणी होतो. आपण राजेंद्र निंबाळकर यांना विचारूया की कशा प्रकारे तुमचा हा एकूण कार्यक्रम चालतोय आणि जीर्णोद्धार पण होतोय. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा या ठिकाणी मोठं सहकार्य केलेलं आहे, आपण काय सांगाल?
या ठिकाणी हे पांडवकालीन मंदिर आहे तेरवणमेढे आणि दोडामार्ग तालुक्यातच नाही तर पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्याचबरोबर कर्नाटकातील भाविक या ठिकाणी आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. आणि हे जे तीर्थक्षेत्र आहे, ह्या तीर्थक्षेत्राचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून इथले जे आमदार आपले आहेत, माजी मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आपण बघतोय की आज मंदिराचं काम मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जवळजवळ चार ते पाच कोटी रुपयेचं मंदिराचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहता या ठिकाणी जो मंडप आहे, सभा मंडप, तो सुद्धा भव्य दिव्य होण्याची होण्यासाठी इथले जे मानकरी मंडळी आहेत त्यांनी दीपकभाई केसरकर यांना सांगडं घातलं की बाबा आपली इथल्या लोकांकडे एवढी ही आर्थिक देण्याची कुवत नाही आहे आणि त्यामुळं सरकारी निधीतून आपल्याला सहकार्य व्हावं अशा प्रकारे साकडं घातल्याच्या नंतर या ठिकाणी दीपकभाईंच्या माध्यमातून महाराष्ट्र पर्यटन विकासच्या निधीतून या ठिकाणी एक कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आज प्राप्त झालेला आहे. टेंडर प्रक्रिया सुरू आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर बघितलं की ह्या नागनाथ मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम सुद्धा या ठिकाणी दीपकभाईंच्या माध्यमातून सुरू आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जो पोच रस्ता आहे त्यासाठी यंदा पंचेचाळीस लाख रुपयाचं काम सुद्धा आता सुरू आहे. आणि त्याचबरोबर भावी हे मंदिर पूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा इथलं जे सुशोभीकरण आहे आणि पूर्ण जिल्हा आणि ह्या महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या ज्याप्रमाणे भाविक या ठिकाणी येतात त्याचप्रमाणे इथली जी बाजूचा परिसर सुद्धा या ठिकाणी सुशोभित करणं हे आमचं काम आहे. आणि ते सुद्धा दीपकभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी महाराष्ट्र शासनाचा आणून या ठिकाणी करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहता की मंदिराचा जीर्णोद्धारचं काम सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपल्या सर्व भाविकांना सुद्धा या ठिकाणी विनंती करू इच्छितो की मोठ्या प्रमाणावर स स्वहस्ते या ठिकाणी आपण देणग्या देऊन या ठिकाणी ह्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाला सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी हातभार लावावा, जेणेकरून आपल्याला सुद्धा या ठिकाणी एक मनातील मंदिर आहे त्याच्या त्याच्या जीर्णोद्धार कामामध्ये सुद्धा आपण हातभार लावा अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला करण्यात येते.